हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे साडेआठ पावणे नऊ वाजले आणि मम्मी त्या चालले पुण्याला.
आता आता चिटकली.
हा. काय रे बच्चा, आजी चालली पुण्याला.
बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर.
झोपत होते अगं, पप्पाचा आवाज ऐकला का उठले.
त्या बाय आता कशी बाय बाय करते पाय ना, आता बाय बाय करते पाय. <laughs> नाही गुणाच्या गावाला लेकरू.
आधी बाय बायच करील मग ऐकून.
हा, बाय बाय.
आजी पुण्याला चालली बरं का बच्चा, तुला जायचं का शिवदादाच्या घरी?
हा, तुला यायचे यायचे तुला मोठे झाले हो.
आजी चालली दीदी मावशीकडं.
हा, बाय बाय करतो बाई. हा.
चला आता चला
हम्म. पप्पा त्या गाडीत चालले पाय, त्या गाडीत चालले पप्पा.
चला
आता कशी निघाल? चला.
जाऊ आपण त्या गाडीत बसू, चल.
त्या बुरमत जायचं ना, त्या बुरमत.
चल ग.
बरोबर जायचं.
हा, बुरमत जायचे त्या त्या बुरमत यायचं त्या बुरमादी.
त्याच्यात बसू आपण. हा, आपण त्याच्यात बसू ना.
हे मा पाठीमागे किती हवा लागू राहिली, बापरे.
आपण त्याच्यात बसू बरं का.
बॅग बॅग राहील, मोबाईल घे इकडं.
तिला कळत बाई सगळं.
चालली आजी चालली.
आपल्याला जायचं याच्यामध्ये,
जायचं जायचं यायचं जायचं.
आपल्याला मोठ्या काही नाही, तुम्ही डायरेक्ट निघा बरं, थांबू नका.
आपण इकडे जाऊ.
हा हा बाय बाय कर रे.
बाय बाय
ए आजीला बाय बाय कर.
तुला लस्सी आणणार.
बाई बाई लक्ष आणायला चालले.
बाय
तिला सगळं कळत बाई.
बाय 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 कर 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 लवकर कर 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 बाय.
बाय बाय कर, बाय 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 कर, Bye bye.
करते करते.
टेन्शन आले बाई, काय खरं.
नक्की काय करू आता मी?
बाय बाय वीरा, मी येते हा, तुला लशी घेऊन येते हा.
जरा काय ग,
लशी घेऊन येते,
बाय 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 बाय. आता तुला खाऊ आणणार आज.
लशी घेऊन येते, लशी. किती कळत माझी त्या.
मग आजी गावाला गेली बाबू, आजी गावाला, आपल्याला जायचं आहे रे.
तुला खाऊ आणणार आहे, खाऊ खाऊ.
गेली नसती खाली आली ती परवडली असती बादशाह. तू
ती उठली बाई पप्पाच्या आवाजाने.
रडलं रडलं सकाळी सकाळी माशीवर. चला आवर आपण.
तर आहे ना स्टँडला झोळी कशी बांधायची हे खूप दिवसापासून दाखवायचं होतं मला, खूप दिवसाची कमेंट आलेली होती आणि ना मम्मीने दाखवलं पण होतं की याला ना झोळी कशी बांधायची ते. पण काय झालं, माझ्याकडून तो व्हिडिओ डिलीट झाला, म्हणजे मी एडिट करता करता तो राहिला माझ्याकडून आणि ती क्लिपच डिलीट झाली. तर म्हटलं फायनली आज आहे ना पुन्हा झोळी बांधू. पण आहे ना मम्मीने ते सकाळीच गेले तिकडं आणि आम्हाला पण यायचं होतं इकडं, तर त्याच्यामुळं राहिलं. मग मिस्टरांनीच दाखवलं. हम्म.
याला नाही बांधायची, जे आपल्या पाळण्याच्या होका राहते ना त्याला नाही बांधायची. होका दिसते ना तुला, त्याला नाही बांधायची.
हम्म.
ही अशी घ्यायची, हे हे काय ओढणी, हे हे अशी घ्यायची इकडून इकडून ना इथून आणि ना इकडे बांधायची.
हा, सहज दाखवण्यापुरतं ओढणी घेतले. हम्म. हम्म.
हे बघ
त्याच्या पाठीमागं.
हे बघा आता इकडे येणार नाही,
म्हणजे पुढं पण येत नाही ते.
आता काय राहिला विषय इकडला, इकडून सुद्धा.
हम्म. या काळ्याच्या पाठीमागून घ्यायचं ना, नाही म्हणजे हा.
आता हे ना खाली खाली ठेवायचं ना आपल्याला, लय वरती झालं ना, मग हे थोडं ढिल्लं ठेवायचं ना, आतली बाजू घ्यायची.
हम्म.
हे बघ बघ आता तिकडं जोळी काही जाईल.
हम्म. अजून ढिल्ली ठेवू शकतो आपण.
हे काय मस्त
हम्म. मस्त जोळी झाली. आणि ते पाळण्याची झोळी राहते ना, आणि जर लईच काही वाटलं ना थोडीशी अजून मोठं कापड असलं ना आपलं, तर आम्ही इथं मा- हे करून घ्यायचं असं.
असं हे तोंड असं इथं बांधून घ्यायचं इथलं,
हम्म इथं ना लेसनी किंवा म्हणजे दोरी वगैरे असते ना, तर त्यांनी ना असं बांधून घ्यायचं दोन्ही बाजूला दोन.
पण उलट असं फाकलेलं भारी की हवा बिवा लागते.
हम्म. नाही ही आपर आहे ना थोडीशी, म्हणजे ओढणी बारीक आहे ना, तर मोठा स्टोल वगैरे असलं ना तर मग तिथं बांधून घ्यायचं.
हम्म हम्म याच्या याच्या अजून आपण हे खाली वर करू शकतो. तुम्हाला किती खाली जर घ्यायची असेल तर हे बघा अशी घेऊ शकतो.
हा ते मिस्टरांनी जास्त वर घेतली होती अशी अशी घ्यायची. आणि इथं जर वाटलंच ना लेस, तर इथं असं थोडंसं असं दोरीने बांधून घ्यायचं.
हम्म बांधून घ्यायची.
आम्ही असंच बांधलेलं होतं इथं, एवढं बांधून तिथं बांधून ठेवलेलं होतं.
हे बघा ही अशी ढिल्ली बांधायची थोडी
सुटलं ती दोरीने इथं बांधून ठेवायला असलं ना तर सुटली तरी काही टेन्शन नसतं, त्याला अटकून राहतं.
आणि इथं बांधायची. हे बघ.
हम्म दोन्ही बाजून दोन बरेच मोठी होती तयार.
मग मोठी जोडी होती, अंतर वाढतं ना पूर्ण पूर्ण.
हम्म. मग वीरा किती दिवस झोपत होते अशा झोळीत, आणि डचकत नाही बाळ अशा झोळीमध्ये, ते पाळण्याच्या झोळीमधले डचकत.
तर तर खास आता हा व्हिडिओ
आता आम्ही झोळी सोडून टाकलेली, पाळणा करून ठेवलेला आहे त्याचा, पण आहे ना दाखवायची होती ना त्यामुळं. वीरू क्या है, वीरू को नींद आ गई. चल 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 जायचं आपल्याला.
तर संध्याकाळचे वाजलेले आता किती वाजले?
सव्वा सहा.
सव्वा सहा वाजले ना.
आणि आम्ही सकाळचे सहा वाजेपासून आवरतोय.
मी तर पहाटे तीनलाच उठलेलो होतो. हा तर तरी आवरणा.
तरी आवराना एवढं थकून जात आहे बच्चूमुळं.
आणि आता आम्ही निघालेलो आहे मामाच्या मुलीच्या लग्नाला.
आणि मम्मी पप्पा ते सकाळीच गेले, त्यांना पण लग्न होतं पुण्याला लग्न आहे ना, मग ते आज दीदीन त्यांच्याकडे गेले, म्हणजे प्रियांकाकडे गेले.
आणि मम्मी पप्पा ते सकाळीच गेले, त्यांना त्यांच्या लग्न होतं. पुण्याचे माणसं सकाळी मी तो लग्नाच्या ठिकाणी पोहोचले असेल.
आणि मम्मी मम्मी रात्रीची केव्हाची आवरत होती, आणि मम्मी
मम्मी आणि पप्पा पप्पा सकाळी सहा वाजता इस्त्रीचे कपडे आणायला गेला होता, साडी आणि कपडे.
मम्मी रात्रीची किती वाजेपर्यंत आवरत होती तेव्हा आवरलं मम्मीचं. आणि मम्मी सकाळी तरी सगळं आवरून गेली, त्याच्यानंतर एवढा टाइम आणि आमचं आवरलं बाबाई.
हा अच्छा भारी आहे ना मंदिर, लाईट पण त्यांनी किती छान लावलेली. तर आता आलेलो आहे आम्ही घाटात आपल्या, कोणत्या माहिती आहे का शिव करे घाटात
तरी घाटात आलो आणि आता साडेसात वाजले.
कर. आणि इथून नाही ना संगमनेरचा नजारा आहे, तुला तर दिसणारच नाही, मी तुझ्याकडे कॅमेरा केला होता. इथून संगमनेरचा लय भारी नजारा दिसतो, अख्खं संगमनेर दिसतो इथून. दाखव खरं इथून संगमनेर बघण्यासारखं आहे ना,
हम्म लागलं दिसायला पण आहे ना,
एकदम मस्त. हा
सगळं मस्त लाईट लाईट.
दिसते.
अजून पुढे गेल्यावर आणखी भारी दिसत.
हम्म. पहिले आपण फिरत फिरत इथपर्यंत यायचो, असं सहज फिरत फिरत वाटलं आम्हाला तर फोटो काढायला याला त्याला.
हा
म्हणजे संगमनेर तेवढं खाली का हो?
हा आपण लय खाली संगमनेर बघ.
किती खाली खरंच पण इथून असं पूर आला तर डायरेक्ट खाली.
संगमनेर
मग आता किती छान दिसायला लागलं बा संगमनेर, मस्त लक लक.
भारी. बघ इकडे कर गाल आई लय लाल केला ग.
झोपून आली ना.
वीरा, ए वीरू, दीदी कुठे? आणू दीदी
कोण आहे हे? कोण आहे रे? कोण कोण हे कोण?
बबडू, ओ बबडू, चला चला. नाही म्हणते.
ये ये अजून टाइम. ते लहान पोरं लहान आहे आधी.
चल चल चल. ओ हो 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 बबडू, इथं काय आहे? घोडा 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 किती रे घोडा. ओ आता जरा हुशार झाल्या, थोडं बघून घे ग बबडू.
बघून घे बाई चांगलं.
हा काकांना बघून घे ग बबडी. <laughs> हुशार झाली बरं का आता. आता लय हुशार झालो. आज इकडच्या हाताची पप्पी घेऊ ना. हा मग कोण काय होतंय, काय होतंय बबडूला?
जरा पाणी घ्या. चहा पिणार का तुम्ही?
हे असं आहे विचारायचं, चहा पिणार आहे का तुम्ही? किती रो- रोट्या खाणार आहे?
ओ.
मग एक खाणार आहे का अर्धी खाणार आहे?
ते तुमचा डायलॉग ऐकायचा होता म्हणून विचारलं चहा पिणार का तुम्ही?
फ्रीज बंद होतं, जा नाही पण राहिलं नाही.
नाही चहा नको. अरे.
राहू दे, काही नाही होत.
नासून जाईल ना दोन दिवस.
नाही, फ्रीज बंद करून आले.
हा?
फ्रीज बंद आहे.
उहुं.
नाही चालू आहे पण.
मग काही नाही होत त्याला.
हो, जा.